आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार जारी करणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने एक आनंदाची व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे सध्याच्या काळात प्रत्येक भारतीयांची ओळख बनले आहे. देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार आता एक महत्त्वाचा सरकारी ओळखीचा पुरावा बनला आहे. बँकेत खाते उघडणे, KYC करणे, शाळा कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यापासून ते प्रवासादरम्यान ओळखपत्र म्हणून वापर, राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांचा व अनुदानाचा लाभ व तसेच LPG gas cylinder पासून ते मोबाईल सिम कार्ड खरेदीसाठी आता आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक कागदपत्र बनले आहे. देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात UIDAI ने सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. भारत सरकारने मोफत म्हणजेच फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची मुदत पुन्हा एकदा 3 महिन्यांनी वाढवली आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा देशभरातील कोट्यावधी आधार धारकांना होणार आहे. या संदर्भात भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने 14 सप्टेंबर रोजी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करता येतील. लक्षात ठेवा, महत्त्वाचे म्हणजे सरकारकडून मोफत आधार अपडेट करण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे, ती म्हणजे तुम्हाला आधार कार्ड मोफत अपडेट फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरूनच करता येणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवरून तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत, मात्र आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुमचे आधार कार्ड 10 वर्ष जुने म्हणजेच आधार कार्ड बनून 10 वर्ष झाले असेल आणि त्याला एकदा पण तुम्ही अपडेट केले नसेल तर अशा लोकांनी आपल्या आधार कार्डवरील माहिती अद्ययावत म्हणजेच अपडेट करणे बंधनकारक आहे. अन्यथा त्यांना विविध सरकारी योजनांचा व इतर सवलतींचा लाभ मिळणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.